मराठा आरक्षणाचं खरं श्रेय अर्थातच नारायण राणेंचं. नारायण राणेंमुळेच Maratha समाजाला 16% आरक्षण मिळालं असल्याचं वक्तव्य करतायत खासदार छत्रपती संभाजीराजे. संभाजीराजे सिंधुदुर्गातल्या वैभववाडीमध्ये महाराणा प्रताप कला दालनाच्या उद्घाटन समारंभात बोलत होते. यावेळी व्यासपीठावर स्वतः राणेही उपस्थित होते आणि यावेळी नारायण राणें यांचं कौतुक करण्यात आलेलं आहे. मराठा आरक्षणाचं श्रेय हे सर्वस्वी नारायण राणेंचं आहे असं म्हटलं जात आहे.
त्यावेळीचे मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा असतील की मोर आणि सगळे लोक असतील, सगळे म्हटले एकच कणखर माणूस असेल जो नारायण राणेजी आहेत. ते नारायण राणेंना सुद्धा का दिलं राणे साहेबांना तिने, म्हणजे आपल्या अंगाला काय लागायला नको, धाडशी निर्णय घेणारा माणूस एकमेव आहे ते म्हणजे नारायण राणे साहेब आहेत. आणि म्हणून राणे साहेबांच्याकडे ती जबाबदारी दिली होती. आणि त्यावेळी मोठा निर्णय ज्या त्यांनी 16% घेतला. आज जे 16% जे आज मुख्यमंत्री सगळे जे बोलतात ते मुख्यमंत्र्यांचं सुद्धा कौतुक आज जे त्यांनी केलं, पण खरा जी धाडस केली ते नारायण राणे साहेबांनी त्यावेळी केली असं म्हटलं तर काय चुकीचं होणार नाही.
राजे मंडळींनी तर अशा पद्धतीचं काम यंत्रणा होता कामा नये. नारायण राण्यानं Maratha समाजाचं नुकसान केलं, दिशाभूल केली, कुठलाही सर्वे केला गेला नाही आणि चुकीची माहिती दिली आणि म्हणून कोर्टात टिकलं नाही. याचा अभ्यास मला वाटतं संभाजीराजांनी केला पाहिजे, कारण ते राजे आहेत, त्यांच्या विरोधात मी बोलणं चुकीचं आहे. पण राजे ज्या वेळेला एखादी स्टेटमेंट करतात तेव्हा तो अभ्यास करून केला पाहिजे असं माझं मत आहे.